हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप झटपट होणारा असा बटाट्याचा एक स्टार्टर पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, स्टार्टर करताना किंवा कोणताही पदार्थ करताना आपण म्हणतो आज बटाट्यापासून पाहणार आहोत आणि त्यात भरपूर असे जिन्नस ॲड करतो, पण ह्या रेसिपीला खूप बोटावर मोजण्या इतपत मसाले लागतात फक्त. खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि कदाचित यापूर्वी तुम्ही कधी केलीही नसेल अशी रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल, अगदी बोटं चाटून पुसून खातील अशी ही रेसिपी तयार होणार आहे. तर इथे त्यासाठी मी एक बटाटा घेतलेला आहे. एक बटाटा इनफ आहे तीन ते चार माणसांसाठी. आता इथे आपण ह्याच्या उभ्या अशा कात्र्या करून घेणार आहोत, गोल कटिंग करून घ्यायची आहे त्याची. पातळ करा जेवढं शक्य होईल तेवढं, पण किती पातळ करायचे ते सुद्धा मी पुढे दाखवते तुम्हाला. बटाटा एवढा मोठा नाही मिळाला तरी चालेल, थोडी लहान साईज असेल तरी चालेल. आता माझ्याकडे होता मोठा म्हणून मग मी घेतलाय, पण तुम्हाला जेवढा मोठा मिळेल तेवढा घ्या. आणि असं उभ्या ह्याच्यामध्ये कट केलं की मग छान लांब लांब असे स्लाइस त्याचे कापून होतात. आणि ह्याची जाडी तुम्ही पाहू शकता किती जाड ठेवलं आहे मी ते दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने हा बटाटा आपल्याला संपूर्ण कापून घ्यायचा आहे. एक बटाटा पुरेसा आहे तीन ते चार माणसांसाठी. आता हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आधी, कारण की बऱ्याचदा काय होतं वरची माती वगैरे जी असते ती लागलेली असते बटाट्याला, त्यामुळे शक्यतो दोन ते तीन पाण्याने बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्यातला जो स्टार्च असतो तो सुद्धा कमी होतो. आणि हा धुवून मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवते की हाताला ओलं लागत नाहीये. शक्यतो बटाटा धुतल्यानंतरनं छान निथळून कॉटनच्या कपड्याने वगैरे पुसून घ्या. त्यानंतरनं एका मोठ्या प्लेटमध्ये ह्याला असा पसरवून ठेवायचा आहे संपूर्ण खापा त्याच्या. आता असं का करायचं ते सुद्धा पुढे तुम्हाला समजेलच. ह्या संपूर्ण खापा आपण अशा पसरवून घेतोय, तोपर्यंत जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या आणि छान छान रेसिपी असतात. टिफिनसाठीच्या सुद्धा भरपूर रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आता इथे बघा आपण संपूर्ण बटाटा असा पसरवून घेतला आहे. आता यावरती आपल्याला मसाले घालायचे, सुके मसाले. त्यामध्ये मी हळद घातलेली आहे सगळ्यात आधी, आणि अशी पसरून सगळीकडे घातली ना की नंतर ना मग ते मिक्स करायला आपल्याला खूप सोपं जातं, त्यामुळे संपूर्ण बटाटा असा छान पसरवून घेतलेला आहे. हळद घातल्यानंतर ना लाल तिखट मी दोन चमचे घातलेले आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करायचे.
आता लाल तिखट घालून झालं की हा गरम मसाला घातलेला आहे मी, जो गोडा मसाला येतो तो घातलेला आहे आंबारीचा. तुम्ही कोणत्याही कंपनीचा गरम मसाला घालू शकता. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठसुद्धा छान पसरवून घाला असं वरतून. आता हे सगळं पसरवून झालं की मग हलक्या हाताने असं ह्याला छान चोळून घ्यायचं आहे बघा सगळीकडनं. थोडक्यात काय, मसाले संपूर्ण बटाट्याला सगळीकडे लागले गेले पाहिजे. मग तुम्हाला जसं सोपं पडेल तशा पद्धतीने तुम्ही हे मसाले लावून घेऊ शकता. मी असं छान बघा हाताने चोळून चोळून संपूर्ण बटाट्यांना मसाला लावून घेते. आपण नक्की काय करणार आहोत हे तुमच्या जर लक्षात आलं असेल तर मला नक्कीच आत्ताच कमेंट करून सांगा की तुम्ही म्हणजे आत्ता इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्यावरती तुम्हाला काय वाटतंय की मी आज नक्की काय करणार असेल. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरनं सुद्धा मला सांगा की यापूर्वी तुम्ही ही डिश कधी खाल्ली आहे का किंवा पाहिली आहे का किंवा कधी बनवली आहे का. आता बघा संपूर्ण असं मी ह्या मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. चोळून चोळून असाच लावून घ्यायचा आहे आपल्याला. सगळीकडे एकसारखं मीठ तिखट वगैरे लागलं गेलं पाहिजे ह्याची काळजी घ्या. आता हे साईडला ठेवून देऊया आणि जे मेन आहे बेस याचा आता तो तयार करून घेऊया. हे वरतून कोटिंगसाठी लागणार आहे आपल्याला. दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतले, दोन चमचे रवा घेतला आहे, त्यानंतर ना धना पावडर घेतलेली आहे, चाट मसाला, मीठ, लाल तिखट आणि हळद. खूप बेसिक मसाले घेतलेले आहेत. चाट मसाला आवर्जून घाला. चाट मसाल्यामुळे हा पदार्थ जरा चटपटीत होतो. आणि वरतून लाल तिखट, मीठ वगैरे सगळं घालायचंच आहे ह्या कोटिंगमध्ये, म्हणजे मग वरचं जे कोटिंग असतं ते आळणी आळणी वाटत नाही. आता हे संपूर्ण व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स करत असतानाच आपल्याला तवा तापायला ठेवायचा आहे. आता पाहू शकता तुम्ही हे छान मिक्स करून झाले. एक एक खाप आपण ह्यामध्ये डीप करून घेऊया आणि वरतून असा रवा हलक्या हाताने घालून घ्यायचा आहे. सगळीकडे रवा लागला गेला पाहिजे, पण ह्याची काळजी घ्या की खूप अशा जाड जाड खापा नाही बसल्या पाहिजे त्यावरती, म्हणून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा त्याला थोडासा टॅप करून घ्या लावल्यानंतरनं. बघू शकता तुम्ही मस्त असा रवा लागला गेला आहे आपला. ते लावून तसंच ठेवायचं नाही. मी लगेच एकीकडे तवा तापत ठेवला होता. रवा लावला की लगेचच पॅनमध्ये ठेवायचं. थोडक्यात आपण मासे कसे करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला बटाट्याचा हा पदार्थ करायचा आहे. यापूर्वी मी कारल्याचा सुद्धा असाच एक पदार्थ केलेला आहे ज्याला तुम्ही भरपूर प्रेम दिलं आणि खरंच तो व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांनाच खूप आवडलासुद्धा, त्याच्यावरती खूप छान छान कमेंटसुद्धा आल्या.
सेम याच पद्धतीने कारलं मधनं कट करून घ्यायचे आणि सेम या पद्धतीने करायचे. जर तुम्हाला कारलं खायला आवडत असेल तर नक्कीच करा. आणि एक गोष्ट खरी सांगते, ते कारलं अजिबात कडू होत नाही, त्यामुळे नक्कीच एकदा तरी ट्राय करून पहा. मी यापूर्वी तो व्हिडिओ अपलोड केला आहे, जर पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन पहा. आता इथे अशा पद्धतीने बघा, मी संपूर्ण बटाट्याच्या खापा ज्या आहेत त्या ठेवून घेणार आहे. आता आधी ठेवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता एका पॅनमध्ये बसलं नाही आहे म्हणून मग मी दुसरीकडे दुसरा पॅनही ठेवून घेतला, म्हणजे मग वेळ वाचतो. नाहीतर मग एका पॅनमधलं काढून घ्या आणि मग परत दुसऱ्या पॅनमध्ये करायचं म्हटलं की वेळ खूप जातो. आता ह्या कात्र्या व्हायला किती वेळ लागतो ते सुद्धा सांगते. इथे दोन ते अडीच मिनटं झालेली आहेत आणि त्यानंतरनं मी ह्या पलटी करून घेते. चिमट्याच्या सहाय्याने अशा पलटी केल्या की व्यवस्थित छान भाजल्या जातात आणि मेन म्हणजे चिमट्याच्या सहाय्याने अशा पलटी करताना आपल्याला व्यवस्थित पलटता येतात, कारण की कलथ्याने वगैरे काय होतं ना, बऱ्याचदा रवा निघायची शक्यता असते त्याला सारखा घासून कलथा, त्यामुळे शक्यतो चिमट्याने असं पकडून पलटी करा. आणि जिथे रवा कोरडा राहिला आहे तिथे थोडंसं तेल सोडून घेणार आहे मी आणि खालच्या साईडनी सुद्धा त्याला तेल लागावं म्हणून मग तेल सोडतीये अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही. तिकडच्या पॅनमधलं सुद्धा सेम तसंच करून घेणार आहे. संपूर्ण आधी पलटी करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं तेल सोडायचं. ही रेसिपी पूर्ण तयार व्हायला कमीत कमी पाच ते सहा मिनटं लागतात. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण हा पदार्थ करतोय त्यावेळेस गॅस अगदी बारीक ठेवायचा नाही, मीडियम गॅस ठेवायचा. खूप फास्टही करू नका. मीडियम गॅसवरती दोन्ही साईडनी ह्याला छान खरपूस होईपर्यंत असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही दुसरी साईड छान भाजली गेली आहे. आधीची साईड मला थोडी नरम वाटत होती, त्यामुळे मी पुन्हा पलटी करून घेतले आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असंच भाजून घेणार आहे. तर कमीत कमी पाच ते सहा मिनटं तरी लागतात ह्या कापण्या तयार व्हायला. यापूर्वी अशी डिश केली आहे का मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा पदार्थ तुम्ही पाहुणे आल्यावरती स्टार्टर म्हणून सुद्धा करू शकता किंवा साईड डिश म्हणून सुद्धा करू शकता. खूप जास्त छान होतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातात. त्यामुळे एकदा तरी नक्की करायला काहीच हरकत नाही आणि एकदा केली तर परत परत ही डिश तुम्ही करणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर चला, व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.